नमस्कार. MHT CET अंतर्गत 12वी नंतर जी CET परीक्षा घेतली जाते, तर याच्या ऑनलाईन नोंदणीला सुरुवात झाली आहे. तर याकरता अर्ज कसा करायचा या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. तर सर्वप्रथम तुम्हाला प्रोफाईल निर्मिती करावी लागणार आहे. तर कोणत्याही CET करता तुम्हाला प्रोफाईल निर्मिती करायची आहे. तर यामध्ये सर्वप्रथम न्यू युजर येथे असलेल्या रजिस्टर या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर येथे 10वीच्या आणि 12वीच्या गुणपत्रिकेवर तर तुमचं नाव आहे तसं नाव टाईप करायचं आहे, ईमेल ID type करायचा आहे. त्यानंतर पासवर्ड देखील तुम्हाला येथे जनरेट करायचा आहे. त्यानंतर कन्फर्म पासवर्ड येथे देखील तुम्हाला सेम पासवर्ड टाईप करायचा आहे. तर यामध्ये पाहू शकता की 8 कॅरेक्टरचा पासवर्ड हवा आहे, त्यामध्ये स्पेशल की, त्यानंतर न्यूमरिक, अप्पर केस आणि नंबर अशा प्रकारे हा पासवर्ड तयार करायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाईप करा, डेट ऑफ बर्थ टाईप करून येथे आलेल्या रजिस्टर या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर पर्सनल डिटेल भरण्यासाठीचा पेज ओपन होईल. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव फक्त या कॉलममध्ये टाईप करायचं आहे, आईचं नाव पुढच्या कॉलममध्ये फक्त नाव येथे टाईप करायचं आहे. पुढे तुम्हाला जेंडर निवडायचा आहे. पुढे रिलीजन या आयकॉनवर क्लिक करून तुमचा धर्म निवडायचा आहे. त्यानंतर रिजन या आयकॉनवर क्लिक करून रुरल किंवा अर्बन अशा प्रकारे ऑप्शन पाहायला मिळतील. जर तुम्ही ग्रामीण भागातील असाल तर रुरल ऑप्शन घ्यायचा आहे, जर शहरी भागातील असाल तर अर्बन हा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर मदर टंग या आयकॉनवर क्लिक करून तुमची मदर टंग म्हणजेच मातृभाषा कोणती, ते येणाऱ्या भाषांमधून तुमची मातृभाषा येथे मराठी निवडायची आहे. अदर भाषा देखील निवडू शकता. नॅशनॅलिटी येथे इंडियन आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर ॲन्युअल फॅमिली इन्कम या आयकॉनवर क्लिक करून तुमच्या पालकांचं उत्पन्न येणाऱ्या ऑप्शनमधून निवडायचं आहे. त्याचबरोबर येथे मॅरिटल स्टेटस, तुम्ही मॅरिड अनमॅरिड अशा प्रकारचा ऑप्शन निवडायचा आहे. जर मॅरिड निवडला तर पत्नीचं नाव तुम्हाला टाईप करावं लागेल, अन्यथा अनमॅरिड हा ऑप्शन देखील देण्यात आलेला आहे. त्यानंतर ॲड्रेस या ठिकाणी परमनंट ॲड्रेस टाईप करायचा आहे. तेथे ॲड्रेस लाईन 1, ॲड्रेस लाईन 2 येथे तुमचा ॲट पोस्ट टाईप करायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस लाईन 3 येथे देण्यात आले आहे. तसेच स्टेट या आयकॉनवर क्लिक करून तुमचं राज्य येथे निवडायचं आहे. तर सर्वप्रथम डिस्ट्रिक्ट या आयकॉनवर क्लिक करून पॉपअप विंडोमधून तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तालुका या आयकॉनवर क्लिक करून तुमच्या जिल्ह्यातील तालुकाची नावं आल्याचे पाहायला मिळेल, यापैकी तुमचा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर विलेज या आयकॉनवर क्लिक करून तुमच्या गावाचं नाव येणाऱ्या पॉपअप विंडोमधून निवडायचं आहे. तसेच पुढे तुमच्या एरियाचा पिनकोड नंबर न चुकता टाईप करायचा आहे. फोन नंबर किंवा मोबाईल नंबर येथे तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्स या ठिकाणी दोन्ही तात्पुरता आणि कायमचा पत्ता जर एकच असेल तर सेम ॲज परमनंट ॲड्रेस तर या आयकॉनवर क्लिक करायचा आहे. पुन्हा स्क्रोल डाऊन करून अदर डिटेल या ठिकाणी तुम्ही डोमासाईल ऑफ महाराष्ट्र म्हणजेच महाराष्ट्राचे रहिवासी आहात का तर येस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मायनॉरिटी डिटेल यामध्ये तुम्ही अल्पसंख्याक आहात का, असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. जर येस आयकॉनवर क्लिक केला तर त्या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला द्यावी लागेल, अन्यथा नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कुठली डिझॅबिलिटी आहे का, असेल तर येस म्हणून संपूर्ण डिझॅबिलिटीचा प्रकार कशामध्ये येतात ते टाईप करायचं आहे. जर नसेल तर नो या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढच्या कॉलममध्ये तुमचं 10वीचं उत्तीर्ण वर्ष येणाऱ्या पॉपअप विंडोमधून तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर 10वीला एकूण टोटल किती पर्सेंटेज होते तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. त्यानंतर येथे तुम्हाला दहावीचं जे बोर्ड आहे ते तुम्हाला टाईप करायचं आहे. तर यामध्ये पॉपअप विंडोमध्ये स्टेट बोर्ड, त्यानंतर इतर बोर्ड देखील देण्यात आले आहे. तर स्टेट बोर्ड ऑप्शन निवडायचा आहे. दहावीचं बोर्ड निवडून झाल्यानंतर पुढे दहावीचं जी तुमची शाळा होती कुठल्या राज्यात होती त्या ठिकाणी पॉपअप विंडोमधून राज्य निवडायचं आहे. त्यानंतर तुम्ही बारावी करताय 2024मध्ये ॲपियर आहात का, बारावी शिकत आहात का, तर तेथे येस किंवा नो, जर नसाल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बारावी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं वर्ष पॉपअप विंडोमधून निवडायचं आहे. त्यानंतर बारावी परीक्षा कोणत्या बोर्डातून उत्तीर्ण झालात येणाऱ्या पॉपअप विंडोमधून बोर्ड निवडायचा आहे. तर मार्क टाईप यामध्ये पर्सेंटेज CGPA हा ऑप्शन तुम्ही निवडू शकता. तर येथे बारावीला पर्सेंटेज या पॅटर्नमध्ये मार्क्स असतात. तर येथे ऑब्टेन्ड मार्क्स म्हणजे किती गुण मिळाले आणि किती गुणांची परीक्षा होती अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला येथे टाईप करायची आहे. आणि त्यानंतर पर्सेंटेज आपोआप आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर सेव्ह चेंजेस या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे प्रोफाईल निर्मिती करून झाल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी येथे registration या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि येथे टेक्निकल एज्युकेशन येथे mhtcet 2024 अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल. त्या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण नोटिफिकेशन वाचून घ्यायचं आहे. तर ऑनलाईन अर्जाकरता मागासवर्गीय प्रवर्ग आणि अनाथ प्रवर्ग याकरता 800 रुपये फी आहे आणि ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये फी आहे. अशा प्रकारे संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करून I accept and proceed या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे प्रोफाईल निर्मिती केल्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. यामध्ये तुम्हाला काही टाईप करायचं नाही आहे. जर काही तुम्हाला एडिट करायचं असेल तर तुम्हाला प्रोफाईलमध्ये एडिट करावं लागणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. त्यानंतर इथे सिक्युरिटी कॅप्चा दिलेला आहे, तो न चुकता टाईप करून सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP पाठवला जाईल, तो OTP type करून व्हेरीफाय OTP या टॅबवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTP या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर येथे आल्याचा पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे सुरुवातीची प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर प्रोसीड या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोसीड या टॅबवरती क्लिक केल्यानंतर सुरुवातीला तुमची लॉग इन डिटेल पाहायला मिळेल. एकूण 9 स्टेपमध्ये फॉर्म भरायचा आहे. तर अशा प्रकारे step second domicile and category detail या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का येथे येस टॅब पाहायला मिळेल. त्यानंतर तुमचा कॅटेगरी म्हणजे जात संवर्ग येणाऱ्या पॉपअप विंडोमधून निवडायचा आहे. त्यानंतर तुमच्या जातीचं नाव येणाऱ्या यादीमधून निवडायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, तिथे अवेलेबल असेल तर अवेलेबल ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर ॲप्लाइड बट not receive, जर ॲप्लिकेशन केलं असाल तर दुसरा ऑप्शन निवडायचा आहे, अन्यथा तिसरा ऑप्शन निवडायचा आहे. जर तुम्ही अर्ज केला असाल तर तुम्हाला येथे पावतीचा क्रमांक, त्यानंतर अर्ज करण्याची तारीख अशा प्रकारे संपूर्ण माहिती टाईप करायला लागेल. असेल तर तुम्हाला येथे कास्ट सर्टिफिकेट नंबर न चुकता टाईप करायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर असेल तर ये अवेलेबल टाईप करा, नसेल तर not applied आणि अर्ज केला असाल तर ॲप्लाइड बट not receive, तर पुन्हा पावती क्रमांक, त्यानंतर पाहू शकता की अर्ज करण्याची तारीख आणि अशा प्रकारे निर्गमित केलेल्या प्राधिकरणाचे नाव, अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला इथे टाईप करावी लागेल. नसेल तर सुरुवातीला गरज नाही, पण ऑनलाईन ॲडमिशन झाल्यानंतर तुम्हाला हे डॉक्युमेंट तुम्हाला सबमिट करावे लागणार आहे. तर अशा प्रकारे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे म्हणजे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र स्टेटस तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. जर असेल तर अवेलेबल म्हणायचं आहे, जर नसेल तर not applied आणि जर ॲप्लाइड केला असेल तर मधला ऑप्शन घेऊन संपूर्ण पावतीचा क्रमांक, अर्ज क्रमांक, त्यानंतर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, अर्ज करण्याची तारीख आणि त्यानंतर उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे शासनाचे समकक्ष प्रमाणपत्र, निर्गमित केलेल्या प्राधिकरणाचे नाव तर ते सर्च पावतीवरती असणार आहे आणि अशा प्रकारे संपूर्ण माहिती तेथे टाईप करायची आहे. त्यानंतर तुम्ही अनाथ आहात का तर या टॅबवरती क्लिक करून जर असाल तर संपूर्ण माहिती नंतर द्यावी लागेल, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती पुन्हा पाहायची, अशा प्रकारे सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एज्युकेशन डिटेल 10वीचे गुण येथे आल्याचं पाहायला मिळेल, त्यानंतर 12वीचे गुणसुद्धा येथे आल्याचे पाहायला मिळतील. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती बरोबर असल्याची खात्री करून, कारण का तुम्ही जी प्रोफाईल निर्मिती केली होती यामध्येच तुम्हाला संपूर्ण डेटा येथे आल्याचं पाहायला मिळेल. जर तुम्हाला यामध्ये एडिट करायचं असेल तर प्रोफाईलमध्ये तुम्हाला एडिट करावं लागणार आहे. तर लक्षात घ्या, प्रोफाईलमध्ये एडिट कसं करायचं तर या संदर्भातला व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. सेव्ह अँड प्रोसीड या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तर यानंतर MHT CET परीक्षेचा जो ग्रुप आहे तो निवडण्यासाठीचा ऑप्शन तुम्हाला इथे ओपन होईल. तर यामध्ये ज्यांना PCB PCM करायचं आहे आणि ज्यांना दोन्ही पण करायचं आहे ते तिसरा ऑप्शन घेऊ शकतात. तर यानंतर लँग्वेज मीडियम ऑफ क्वेश्चन पेपरची लँग्वेज कुठले हवे, इंग्लिश, मराठी, उर्दू, तर यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या की जी लँग्वेज निवडाल तीच तुम्हाला confirm your language medium of question paper दोन्ही ठिकाणी तुम्हाला एकच लँग्वेज घ्यावी लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे परीक्षा केंद्र निवडायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्या राज्याचं नाव येणाऱ्या पॉपअप विंडोमधून महाराष्ट्र जे राज्य आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर 4 एक्झाम सेंटर येणाऱ्या टॅबवरती क्लिक करून तुम्हाला द्यायचे आहेत. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे फोटो आणि सही अपलोड करण्यासाठीचा पेज ओपन होईल. तर येथे फोटोग्राफ या टॅबवरती क्लिक करून ओपन या टॅबवर तुम्हाला सहजा फोटो अपलोड करायचा आहे. तर लक्षात घ्या, इथे फोटो अपलोड करून इथे क्रॉप देखील करू शकता, त्यानंतर रिलोड देखील करू शकता. फोटो अपलोड करून झाल्यानंतर येथे अपलोड या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे सिग्नेचर म्हणजे सही अपलोड करायची आहे आणि अपलोड या टॅबवर क्लिक करायचं आहे. फोटो आणि सही अपलोड करून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे ओळखीचा पुरावा येथे म्हणजे जे आयडेंटिटी प्रूफ अपलोड करायचे आहेत आणि सर्चची file PDF, JPG, JPEG, PNG या फॉर्मॅटमध्ये 500 KB पर्यंत चालणार आहे. तर सिलेक्ट डॉक्युमेंट यामध्ये पॅन कार्ड, आधार कार्ड, त्यानंतर Indian passport, driving licence, voting card, bank passbook, Aadhaar card, त्यानंतर ई आधार कार्ड प्रिंट देखील फोटोग्राफ चालणार आहे. तर अशा प्रकारे रिसंट इश्यू बाय इथे स्कूल ID card देखील चालणार आहे. तर अशा प्रकारे कोणतेही एक डॉक्युमेंट तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर येथे अपलोड अशा प्रकारचा टॅब पाहायला मिळेल. येथे तुम्हाला फाईल अपलोड करायची आहे. तर इथे अपलोड केल्यानंतर व्ह्यू या टॅबवरती क्लिक करून पुन्हा प्रिव्ह्यू पाहू शकता. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. संपूर्ण माहिती पाहून घ्यायची आहे. जर काही तुम्हाला एडिट करायचं असेल तर तुम्हाला प्रोफाईलमध्ये एडिट करावं लागणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती पाहून अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट या टॅबवर क्लिक करायचं आहे. येणाऱ्या पॉपअप विंडोमध्ये एस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ते फी आल्याचं पाहायला मिळेल. पुन्हा अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करून प्रोसीड टू पेमेंट या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे ऑनलाईन पेमेंटमध्ये रोज पे या, तर अशा प्रकारे या टॅबवरती क्लिक करून अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करून प्रोसीड पेमेंट या टॅबवर क्लिक करायचं आहे. येणाऱ्या पॉपअप विंडोमध्ये ओके या टॅबवर क्लिक करून तुम्हाला पेमेंटसाठीचं पेज ओपन होईल. तर यामध्ये internet, debit card, QR code याच्या माध्यमातून तुम्ही सदरचं पेमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, सदरचं पेमेंट करून झाल्यानंतर तुम्हाला जो फॉर्म आहे तो फॉर्म येथे सेव्ह करून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे सदरच्या MHT CET, PCB, PCM याकरता अर्ज कसा करायचा या संदर्भात सविस्तर माहिती पाहिली. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.